हे हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my YouTube channel. So आज आपण एक रेसिपी पाहणार आहोत आणि मी स्वतः करणार नाही आहे. आजची आपली एक शेफ मी बोलवली आहे आणि ती माझ्या घरातलीच आहे आणि ती काय रेसिपी बनवणार आहे ते आता तुम्हाला कळेलच. आणि मी तिचं स्वागत करते आणि मी तिला बोलवते की प्लीज माझ्या चॅनलवरती ये. हाय. सो ही आहे कावेरी शिर्के आणि ती आज आपल्याला एक रेसिपी शिकवणार आहे आणि तिची ती स्पेशल आहे. असं पण नाही आहे की मला जमत नाही आहे, मम्मीला पण इतके परफेक्ट जमत नाही आणि तिची ती स्पेशालिटी आहे आणि ती आज आपल्याला शिकवणार आहे.
Thank you so much Chaitrali, मला तुझ्या चॅनलवरती इन्व्हाइट केल्याबद्दल. तर आपण आता स्ट्रेट आपल्या रेसिपीकडे जाऊयात, टाइमपास करायला नको, कारण की आपलं लक्ष इथे आहे सगळ्यांचं. सो आपण पाहूयात रेसिपी पुढे काय आहे ती.
पण रेसिपी आजची कुठली असणार आहे?
आजची आपली रेसिपी आहे मटन बिर्याणी आणि मला असं वाटतं सगळ्यांनाच मटन बिर्याणी खूप आवडते आणि आज आपण तीच पाहूयात कशी बनवायची माझ्या स्टाईलनी. म्हणजे असं काही स्पेशल असं काही नाहीये, पण सगळ्यांना आवडते. सो हिने मला खूप आग्रह केला की मला तू ती बिर्याणी माझ्या व्ह्युअर्ससाठी तू दाखव. सो मी आज इथे आली आहे ह्या प्लॅटफॉर्मवरती चैत्रालीच्या, तुम्हाला सगळ्यांना शिकवायला mutton biryani. So stay tune, आपण पुढे पाहूयात कशी बिर्याणी बनतीये ते. बॉइल्ड राईस, टोमॅटो प्युरी, पुदिना आणि कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, दही, तळलेला पटेटो, काजू, बिर्याणी मसाला, तूप, बॉईल मटन आणि बरिस्ता, तळलेला कांदा. मी घालती आहे हे आलं आणि लसणाची पेस्ट. तर ही पूर्ण आलं लसणाची पेस्ट मी घालून घेतेय. तर हे छान 2 मिनिट असं फ्राय करायचंय. सो आता हे आलं लसणाची पेस्ट छान फ्राय झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपण हे टोमॅटोची प्युरी घालतोय आणि ही टोमॅटो प्युरी जी आहे ती पूर्ण आता एकदम अशी ड्राय व्हायला हवी. म्हणजे हे पातळ जे लिक्विड दिसतंय ना हे बिलकुल दिसायला नाही पाहिजे. तुम्हाला मी दाखवते की कुठे आल्यावरती आपण पुढचे इंग्रेडियंट्स घालणार आहेत ते. तर ह्या टोमॅटोने छान तेल सोडले आता, म्हणजे आपले टोमॅटो जे आहेत ते फ्राय करून झालेले आहेत. तर आपण पाहूयात पुढे काय टाकायचे ते. सो आता ह्या स्टेजवरती मी ह्याच्यामध्ये हा बिर्याणी मसाला आणि मिरची पावडर आहे तर ती मी ऍड करते. सांगायला विसरले, आपल्याला मीठही घालायचंय. सो मी हातानेच घालते मीठ, कारण की मला हाताचा अंदाज आहे. सो मी मीठ पण घातलेलं आहे आणि आता हे 2 मिनिट छान फ्राय करायचा आहे मसाला. आता हे छान झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये मी दही घालती आहे. सो दही तुम्हाला हवं तेवढं घाला आणि दही किती आंबट आहे ह्यावरती पण अवलंबून आहे दही किती घालायचंय.
छान तेल सुटलं की त्यामध्ये आता आपण मटण घालूयात. त्याचबरोबर हे काजू, त्यानंतर हे बटाटे आणि मिक्स करून घेऊयात. 2 मिनिटं मटण छान फ्राय झाल्यानंतर ना त्यामध्ये मी तूप घालतीये. तूप घालून पण छान 2 मिनिटं फ्राय करायचे. आणि त्यानंतर ना मटण बॉईल केलेलं पाणी आहे, सो हे आपल्याला सगळं नाही घालायचंय. जर तुमचं मटण तुम्ही किती शिजवलंय त्यावरती डिपेंड आहे, पण मी घालणार आहे कारण की ह्यानी चव येते बिर्याणीला. सो थोडंसं मी घालते, 1-2 पळी मी त्यात घालते हे. आणि छान हे असं फ्राय करायचं ह्यामध्ये. आणि हे मिक्स केल्याच्या नंतर ना लगेचच आपल्याला अनियन, तर हा आपण ह्याच्यामध्ये असा एवढा असा घालणार आहे. त्याचबरोबर हे पुदिना आणि कोथिंबीरची पाने, आणि मग हे आपण छान मिक्स करून घ्यायचं. आणि 2 मिनिटं ह्याला आता मी झाकून ठेवणार आहे, कारण आपल्याला हे असं लिक्विड असं नाही ठेवायचं, आपल्याला हा ड्राय करायचा आहे मसाला. ह्या पद्धतीने आपल्याला मसाला असा ड्राय करून घ्यायचा आहे. छान रोस्ट करायचं. तुम्ही जेवढं रोस्ट करणार तेवढं त्याला छान फ्लेवर आणि टेस्ट सुद्धा येणार. सो तुम्हाला छान असं त्याला रोस्ट फ्राय जे आपण म्हणतो ते करून घ्यायचंय. ही बिर्याणी जी आहे ना ती जास्त अशी ग्रेव्हीवाली बिर्याणी नाहीये, जे आपण मोकळी मोकळी बिर्याणी जे म्हणतो ना तर तशी बिर्याणी होते ही. सो हे आपल्याला एवढं ड्राय करायचं. तर आता आपली 90% बिर्याणी रेडी आहे. सो आता आपण लेअरिंग करायचं कसं, दम कसा द्यायचा आहे बिर्याणीला, तर ते आपण पुढे पाहतोय. सो मी दाखवते तुम्हाला. आता पातेलं घेतलंय, तर त्याच्यामध्ये मी हा जो मसाला आहे आपला तर तो मी सगळा टाकून घेतेय. मसाला टाकल्याच्या नंतर ना पुदिना आणि कोथिंबीरची पानं, थोडंसं तूप, जास्त नाही थोडंसंच घालायचं आहे कारण ऑलरेडी आपण घातलेलं आहे. सो हा भरपूर असा तळलेला कांदा आणि त्यानंतर ना आपला हा बॉईल राईस. तुम्ही याच्यामध्ये फूड कलर सुद्धा टाकू शकता, ऑरेंज, येलो, कोणतं तुम्हाला आवडेल असं तुम्ही टाकू शकता. हा मी पूर्ण टाकला, तुम्ही फूड कलर तुमच्या चॉईसनुसार टाकू शकता. आता भात टाकल्याच्या नंतर ना आता आपण ह्याला गार्निशिंग करूयात, पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर.
आणि त्यानंतर ना हा तळलेला कांदा, बस that's it. आणि त्यानंतर ना आपण दाखवते की मी ह्याला आपण पॅक कशी करणार आहोत, दम कसं द्यायचा आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर आता आपण या इथे एक पेपर ठेवतोय, त्यावरती आपण एक प्लेट ठेवूयात आणि त्यावरती काहीही जड असं काही पण ठेवायचं आहे. तर मी हा जो आहे तो दगड ठेवलाय. तुम्ही कुठलीही जड वस्तू याच्यावरती ठेवा, म्हणजे जी स्टीम आहे ती बाहेर जाणार नाही. सो मी ह्या अशा गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि एक तवा घ्यायचा आहे, तर हे मी असं जड असं काही तुम्ही ठेवू शकता, तुमच्याकडे पण जे पण काय जड असेल. आता माझ्याकडे फॉईल पेपर नव्हता म्हणून मी न्यूजपेपर हा ऑप्शन दाखवलाय. सो कमेंटमध्ये लिहू नका की न्यूजपेपर तुम्ही का वापरलाय, माझ्याकडे नव्हता म्हणून मी हा ऑप्शनला वापरलाय. तुमच्याकडे असेल तर तुम्ही फॉईल पेपरनी सुद्धा रॅप करू शकता. जर कोणाला पीठ लावून जर करायचं तर पीठही लावू शकता, गव्हाचा पिठाचा साईडनी त्यांनी सुद्धा पॅक करू शकता. पण मी एवढं काय करत बसत नाही, मी नॉर्मल फॉईल पेपर लावते आणि त्याच्यावरती हे सगळ्या गोष्टी ठेवून खाली एक जाड असा तवा ठेवते आणि त्याच्यावरती हा पातेलं ठेवते. सो आणि ते ठेवल्याच्या नंतर ना एक 5 मिनिटं फक्त तुम्हाला त्याला दम द्यायचा आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आणि छान कोशिंबिरी बरोबर खाऊन घ्यायचंय.
2 hours later.
अरे यार, किती भूक लागली आहे. ह्यांची बिर्याणी बनते का नाही? चला जाते आणि बघते. ला ला ला, मामा भूक लागली, बिर्याणी कधी बनणार?
झाली, फक्त 2च मिनिटं थांब, 2 मिनिटात येईल.
गाईस, आता मी हँड वॉश करते, तुम्ही बघा. Hands clean.
ठीक.
काय देऊ तुम्ही? हे पण देऊ का? ह्याच्यासोबत हे पण देते. आ, मला चालतंय.
मस्त झाली आहे.
गाईस, आपली बिर्याणी तर मस्त झाली. तर चला मिळू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कमेंटमध्ये विसरू नका, लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा.